घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं.
राष्ट्रवादीच्या फुटीला दीड वर्ष झालंय, पण अजित पवारांच्या मनातून शरद पवारांवरचं प्रेम काही केल्या कमी होताना दिसत नाही... त्याला कारण ठरलंय अजित पवारांनी Pimpri Chinchwad मध्ये अण्णा बनसोडेंच्या सत्कार समारंभात शरद पवारांचा दैवत असा केलेला उल्लेख आणि त्यामुळे Ajit Pawar एका दगडात दोन दोन पक्षी तर मारत नाहीत ना, याचीही चर्चा रंगली आहे...
आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीच्या फुटीनंतर Ajit Pawar विरुद्ध शरद पवार यांच्यात राजकीय संघर्ष टोकाला गेला... त्यातच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंब आमने सामने आलं होतं... मात्र विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवारांचे सूर बदलले... त्यांनी बीडमधील सभेतही चुलत्याच्या कृपेनं सगळं काही ठीक असल्याचं सांगितलं... तर हाच धागा पकडून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनीही अजित पवारांना टोला लगावलाय...
परिस्थितीनुसार सगळेच बदलत आहे, अनेकांना बदलावं लागतं. त्यामुळे अजितदादांना जर शरद पवार साहेबांच्यासाठी दैवत म्हणून जर उल्लेख होत असेल तर तो मला वाटते बीडच्या भाषणातही त्यांनी केलेला आहे. पुण्याई कोणाची तर आई वडिलांची आणि चुलतेची पुण्याई असं ते बोललेत, म्हणजे स्पष्ट आहे की त्यांच्या मागे काकांची पुण्याई आहे.
दुसरीकडे विधानसभा निवडणुकीनंतर Ajit Pawar आणि शरद पवारांमधील जवळीक वाढत चालली आहे... बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वाढदिवसानिमित्त शरद पवारांच्या निवासस्थानी दिल्लीत भेट... तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत भेट आणि अर्धा तास बंद दाराआड चर्चा... सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस तब्येतीची विचारपूस करण्यासाठी अजित पवारांचा शरद पवारांना फोन... बावीस मार्च दोन हजार पंचवीस Ajit Pawar आणि शरद पवार बैठकीसाठी एकत्र... अजित पवारांचा मुलगा जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा होणार आहे. त्याआधीच अजित पवारांनी हा टायमिंग साधलाय... एवढंच नाही तर शरद पवारांचा दैवत असा उल्लेख करतानाच अजित पवारांनी मोदींचाही उदो उदो केला.
त्यामुळे Ajit Pawar शरद पवारांसोबत भावनिक तर मोदींचं कौतुक करत राजकीय नातं जपण्याचा प्रयत्न करत एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचंही म्हटलं जात आहे. मात्र अजित पवारांचं वक्तव्य काकांच्या प्रेमातून की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीमधून हा प्रश्न मात्र कायम आहे. Bureau report, Saam T V news.